नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गटारी आणि गटारी निमित्त आपण आलोय कोळीवाड्यामध्ये मच्छी घ्यायला आणि जास्त गर्दी आहे आणि जाम ट्रॅफिक झालेली आहे. तर बघू आता अ, मच्छी काय भेटते, मच्छी घेऊ आणि मग बघू आज रेसिपी पण बघायला भेटेल. तर बघू मच्छी काय काय कोळीवाड्यामध्ये. मध्ये मध्ये पाऊस पण येतो. तर को- तो बोंब अजून मोठे कसे ते कसे आहेत? तीनशे रुपये गट्टा आहे मोठ्यांचा. तर वाम आहे. तर मोठी मोठी मच्छी. तर मित्रांनो, जाम गर्दी आहे इथे आणि मी आता कोलंबी घेतली आणि निघालो आणि पाऊस आला इथे. तर मच्छी काय जास्त बघायला भेटत नाही कारण जास्तच गर्दी आहे, एकदम जास्त गर्दी आहे. इथे कटले बघा कसले मोठे मोठे आहेत. मावशी साफ करते ते इथं. तर मित्रांनो, पाऊस आला होता म्हणून थांबलोय. आता खालून गर्दी बघा. नको बागडा, खूप जास्त गर्दी आहे. आता कसं कसं घेतली मच्छी आणि निघालो त्याला.
तर मित्रांनो निघालो आता बाहेर आणि खूप जास्त गर्दी आहे, त्यामुळे नीट नीट व्हिडिओ पण नाही करायला भेटली आणि काही जास्त दाखवायला नाही भेटलं. जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवलं तुम्हाला. आता निघालो घरी, मग आपण बघू आता रेसिपी. आज आहे सर्वांची गटारी, सर्वांची म्हणजे गटारी आहे, आमची पण आज गटारीच आहे. पण आज गटारीला आमच्या स्पेशल बघा काय केलंय, सुकट आणि अंडा केलंय, आंबाडी सुकट आणि अंडा केले आज गटारी स्पेशल. कारण मला झालं यायला उशीर, कारण मी गेलो होतो कोलीवाड्यामध्ये, तर तिथे आला पाऊस, तर दोन दोन वेळा पाऊस जोरजोरात आला आणि मी काही रेनकोट वगैरे नेला नव्हता, त्यामुळे मग मला यायला झाला आता उशीर. तर आम्हाला लवकर जेवायला लागतं मावशीला वगैरे, त्यासाठी मग तिने सुकट आणि अंडा केलेला आहे आत्ता. परत आता कोळंबी पण आणले मी, तर तिची पण एक रेसिपी बघायला भेटेल आपल्याला. आणि ती आता बघू आत्ताला किंवा संध्याकाळला ती होईल. आणि अजून संध्याकाळी चिकन वगैरे आणलं तर किंवा मटण आणलं तर त्याची एक रेसिपी बघायला भेटेल. तर आता पटकन कोलबी साफ करून घेतो आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. तर बघा मित्रांनो, ही कोलबी आणले, मोठी कोलबी. आता तिला अश्विनी साफ करते आणि मग त्याची रेसिपी आपण बघू. तर मित्रांनो अश्विनीने घेतले आता कोलबी साफ करायला. ही अशी कैचीने ही अशी कैचीने डोके काढतात तिचे आणि बाकी असे शेपूट पण कापून टाकायचे.
वाटतं सुकाला भारी लागतं.
आता ही इथे साफ झालेली आहे कोलबी. तर मित्रांनो आता कोलबीची रेसिपी आपण करायला घेतली, तर त्यासाठी घेतल्या तिथे दोन टॅमॅटो कापून, इथे एक कांदा, दोन मिरच्या घेतल्यात. इकडे ही कोलबी साफ करून झालेली आहे. थोडंसं वाटण आहे, इकडे लसूण घेतलं आहे टेचून आणि अश्विनीने आता तेल टाकलेलं आहे त्याच्यात. किती?
चार कलर.
चार पाल्या तेल टाकलं आहे.
तेल गरम झाले, आता मी त्याच्यात कांदा टाकते
तर आता तेल झालं आहे गरम बऱ्यापैकी, त्यात कांदा टाकला आहे थोडासा, थोडासा नाही म्हणजे सर्वच कांदा टाकला आहे
आणि टोमॅटो पण टाकते.
आणि टॅमॅटो पण. आता ते
मिरच्या पण दोन टाकल्या.
दोन मिरच्या पण त्या आमच्या आईला आवडतात म्हणून अख्ख्या मिरच्या टाकून टाकतो त्यात.
नंतर घेते.
आता ते किती शिजवायचं म्हणजे आपल्याला?
पूर्ण टोमॅटो एवढीशी होईपर्यंत.
जरा जोरात बोल.
थांबा एक मिनिट, टोमॅटो पका शिजवायचा. त्याला काय बोलतात?
कशा
टोमॅटो पका शिजवायचा आहे.
टॅमॅटो पका शिजवायचे त्याला काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा मराठीमध्ये आणि हिंदीमध्ये. हा टोमॅटो बऱ्यापैकी शिजवून घ्यायचा त्याच्यामध्ये तेलामध्ये आणि मग पुढची प्रोसिजर आपली आहेच. म्हणजे तो टोमॅटोचा आणि कांद्याचा रो स्मेल असतो ना तो जातपर्यंत शिजवून घ्यायचा. असते जास्त शिजल्यावरती आणि जास्त नाही शिजल्यावरती
याची हा मग तो टोमॅटो नुसता असा अख्खा अख्खा खाताना लागतो ना,
मग चांगलं ना उलटी. टोमॅटो महाग आहे एक.
मग तोच काढून लगेच दुसऱ्या ह्याच्यात टाकायचा.
हां, तर जास्त नाही खायचा.
महाग असू दे, आपला दुकान आहे.
हा मग दुकान असतं म्हणून का फुकट नाही घेत, विकतच येतात ना.
लोकांसाठी, लोकांसाठी महाग. आपण दोन असं चार टाकले. आमच्या आईचं दुकान आहे.
<laughs> आम्ही दोनाचं चार टाकतो. तर काही मच्छीमध्ये टॅमॅटो कोणाला जास्त लागतात आणि मच्छी आता टॅमॅटो महाग झाल्यात तर कसं वाटतं तुम्हाला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्या एरियामध्ये टॅमॅटो कसे किलो आहेत ते पण कमेंट करा. आमच्या इथे टॅमॅटो आहेत चाळीस रुपये पाव, म्हणजे एकशे वीस रुपये किलो. तरी पण अश्विनी बोलते का जास्त टाकायचे टॅमॅटो.
मग जर चांगला खायचा आहे तर काय टाकायला नको, मग नुसतं एवढूसा टाकायचा समाधानासाठी तो कशाला. आमच्या आईचं दुकान आहे.
<laughs> आमचा दुकान आहे स्वतःचा. तर मित्रांनो आताच रील टाकले, जर बघितली नसेल तर नक्की बघा जाऊन इंस्टाग्रामला. आणि इंस्टाग्रामला तुम्ही अजून फॉलो नसेल केला तर नक्की फॉलो करा, तर जाऊन पूर्ण बघा तिकडं.
तीन चम्मच ते टाकणार.
तर मित्रांनो आपला कांदा बऱ्यापैकी शिजून झालेला आहे, म्हणजे त्याचा रो रो स्मेल येतो तो निघून गेलेला आहे. आता त्याच्यात मसाले टाकले टाकायचे आपल्याला.
आणि घेते दीड चम्मच हळद आणि तीन चम्मच अडीच चम्मच मी मसाला टाकते. तुम्हाला जसं तिखट लागतं तसं तुम्ही टाका.
त्यात दीड एक चम्मच हळद टाकली आणि दीड दीड नाही अडीच चम्मच आपला घरगुती मसाला टाकला आहे. आता जसा तुमचा मसाला असेल तसा त्याच्यात तुम्ही यूज करू शकता तुमच्या चवीप्रमाणे, कारण जसं आता जास्त तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर मग थोडं वापरू शकता जास्त, आणि घरगुती जर तिखट मसाला असेल तर तुम्ही तुमच्या अंदाजप्रमाणे वापरा. आणि हे आता घेतली कोळंबी, त्याच्यामध्ये मसाला थोडेसे गर शिजून झाले की त्याच्यामध्ये ही कोळंबी टाकायची.
आता थोडं मीठ पण टाकणार.
आता त्याला मसाले जश जेवढे आपल्याला चांगल्या प्रकारे लावता येतील तेवढे लावून घेतल्यात आणि त्याच्यात आता मीठ पण टाकायचं चवीप्रमाणे.
आता जो दोन मिनिटं मी झाकण ठेवते.
आता ते आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचं आहे, म्हणून त्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि झाकणावरती थोडं पाणी टाकायचं, म्हणजे वाफेवरती शिजायला थोडी चांगली मदत होते. आणि या पाण्याला आता म्हणजे या पाण्याला वरती वाफ यावे यायला लागली, म्हणजे थोडासा गरम झाला, बुडबुडे यायला लागले की आतमध्ये आपली चांगल्यापैकी कोळंबी शिजले असा आपण अंदाज धरू आणि मग बघू पुढचे प्रोसिजर अजून काय, आणि शिजल्यावर भेटूच आपण. तर मित्रांनो आता आपण कोळंबी तर टाकले शिजत, आता ती शिजतपर्यंत थोडी वाट बघू आणि शिजल्यानंतर तुम्हाला भेटतोच मी. आणि आजची गटारी स्पेशल तुम्ही तुमच्या इथं पण काय काय रेसिपी केल्यात हे नक्की कमेंट करून सांगा, विसरू नका कमेंट करायला. आणि इंस्टाग्रामला पण एक रील केले टाकले आपण, जर गटारी स्पेशल रील आहे, जर ती पण तुम्ही बघितली नसेल तर बघून या, कालच टाकले रील. आणि ही आज तुम्ही व्हिडिओ बघता तर ती आता वेळ झाली असेल, पण जर नसेल तुम्ही बघितली तर नक्की ती रील बघा, तुम्हाला आवडेल. आणि त्या रीलला पण लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हे व्हिडिओ अजूनपर्यंत तुम्ही बघता आणि अजूनपर्यंत या व्हिडिओला लाईक नसेल केला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा. हा लाल बटन आहे तो आपला असा व्हाईट झाला पाहिजे तर, आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉनचा पण बटन दाबा नक्की. तर चला बघू आता कोळंबी शिजल्यावर तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो इथे आता कोळंबी शिजलेले मस्तपैकी बघा कशी झाले भारी, एकदम वास पण भारी सुटले. त्याच्यावरती टाकले कोथिंबीरी आणि तिचा पण सुगंध खूप छान सुटले. तर आता भेटू आपण खातानीच, चला.
तर मित्रांनो दुपारचं जेवण वगैरे झालं आणि घरी आराम केला थोडा वेळ आणि जायचं होतं थोडं बाहेर जायचं होता, सात बाराला जायचा प्लॅन होता आज, पण थोडा प्लॅन चेंज केला आणि आता आलो आहे सेरेनाला. खूप छान धाबा झाला आहे सेरेना. तर त्याची एंट्री बघा काय भारी आहे इथे. पार्किंगला पण छान जागा आहे बघा, एंट्री आहे आणि पार्किंगला पण जागा आहे. चक्का. आणि हा धाबा रोहिंजन टोल नाक्याच्या इथे अगोदरच आहे. रोहिंजन से सेरेना धाबा हा बघा किचन आहे इथे आणि ही अशी एंट्री आहे.
पप्पा पप्पा
तर मित्रांनो हा बघा सेरेना धाब्याचा व्ह्यू, सिटिंग अरेंजमेंट आहे.
मला नक्की हेच समजलं नाही.
तर मित्रांनो इथे आता सूप मागवलं आहे, सूप आलेला आहे. तर अश्विनी सांगेल सूपची टेस्ट कशी आहे. अश्विनी कशी आहे टेस्ट?
छान आहे, मस्त आहे, आवडला मला.
तर आता सूप तर पि घेतला आहे आम्ही आणि अश्विनीला टेस्ट आवडली. आता मी पण खाऊन बघतो कशी टेस्ट आहे आणि मग टेस्ट तुम्हाला सांगतो नंतर. आणि बाकी ऑर्डर पण आम्ही केल्यात, ते पण ऑर्डर सांग दाखवतो आल्यावरती. तर आणि मग नंतर तुम्हाला व्ह्यू पण देतो याचा हॉटेलचा. खूप छान व्ह्यू आहे आणि खूप मस्त भारी भारी बसण्याची सिटिंग अरेंजमेंट पण एक, एकदम भारी आहे आणि इथला इंटेरियर पण खूप छान आहे. तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने, अगोदर सूप पिऊन घेतो.
हे बघा कसे मस्त बसले आरामात.
तर मित्रांनो तुम्ही बघता हा इंटेरियर भारी इंटेरियर आहे आणि बसण्यासाठी सिटिंग बघा अश्विन एकदम आरामात बसले, एकदम बसण्यासाठी कम्फर्टेबल आहे. आणि हा तर मित्रांनो आपली ऑर्डर आलेली आहे, नवीन काहीतरी ट्राय केलं आहे. हा मित्र आपला घेऊन आलाय ऑर्डर. तर बघू आ ए ना. तर मित्रांनो ऑर्डर तर आलेली आहे आणि आता अश्विनी टेस्ट करणार आहे आणि टेस्ट अश्विनी सांगणार आहे काय आता ते.
मस्त आहे, चिकन भारी लागतो.
हम्म. तर अश्विनीला टेस्ट आवडले, आता मी पण टेस्ट करून बघतो काय कशी लागते ते आणि मग तुम्हाला सांगतो.
तर मित्रांनो, आता आमचं खाऊन वगैरे झालेलं आहे आणि खूप छान आहे, म्हणजे मस्त आहे. कधी येता तर नक्की विजिट करा सेरेना. टेस्ट वगैरे पण छान आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलो बाहेर आणि आता निघालो आम्ही घरी जायला. आणि तिथे फोटो पण काढल्यात. जर तुम्हाला फोटो बघायचे असेल तर तुम्ही इंस्टाग्रामला जाऊन बघा. इंस्टाग्राम I D तुम्हाला इथे कुठेतरी दिसेलच. इंस्टाग्रामला फॉलो नसेल केला तर इंस्टाग्रामला पण फॉलो करा. आणि हा सेरेना धाबा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही आजची व्हिडिओ कशी वाटली ही पण कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच काहीतरी नवीन घेऊन तोपर्यंत take care, bye bye, see you.